बघा आज हिंदवी कशी शाळेत चाललेली आहे. इथं बघ, कुठे चालली तू?
खेळायला.
नीट बसणार ना? कालवा नाही करायचा काय? मधनं येऊ नको शाळेतून.
राहू दे ते.
गोलू इकडे बाय. आज हिंदवीचा पहिला दिवस आहे शाळेचा. तर कालपर्यंत नको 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 म्हणत होती, तर आज चालली. गोलू इकडे बघ गोलू. ही लहान मुलगी कशी रस्त्यावर जाऊन बसते. आता सांग, तुझं नाव सांग. हिंदवी.
पूर्ण नाव सांग.
हां, पूर्ण नाव काय? हिंदवी Sirsat.
हिंदवी खेचत.
हिंदवी दिनेश सिरसट.
हिंदवी खिने खेचत.
तर हिला गाडी नसल्यामुळे ही माघारी येऊन बसले. गाडी आले की जाणार आहे ती आता. हाय ना, जाणार आहे ना तू? तुला शाळा आवडती?
आवडती.
तिची लहान पाण्याची बाटली हरवली म्हणून तिला आता असली बाटली दिलेली आहे. तू पण सांग त्यांना शाळा चालू झाली आहे, शाळेला जावा म्हणून.
जावा.
चल.
चालू आले.
हां, बाय बाय. मग बघू गोलू, तू ह्याच्यात बघ एकदा. आंबा खाल्ली तू सकाळ सकाळ? केस बघा बाबा, आता आंघोळ झालेली आहे गोलूची म्हणा. तू पाणी नको पिवळा तिला, दिदीला आपल्या शाळेत दिले जाण्यासाठी. कधी जाणार तू शाळेला? बाबांना सांग. तर हिंदवी आज शाळेत गेल्यामुळे लहान मुलीचं तोंड पडलेलं आहे. तिच्याच पाठीमागे कशी हिंडते बघा. गोलू ती गेली तिच्यापाशी आता. हिंदवीला मोठी बाटली घेतल्यामुळे बघा हिनं पण कशी घेतली आहे, कशी पाणी पिते. आहा, मला दे की. का दे की मला. चला तेल वगैरे लावायचं आता. पुन्हा दीदीला 2 तासाने घ्यायला जा. हिंदवीला काय अजून 3 वर्ष पूर्ण नाहीच झाली, पण तिला आधीच घाला म्हणून सांगायला लागल्यात मॅडम गावातले. भात काय शाळेत असतो, पण ती सकाळ सकाळ शिरा खाऊन गेलेली आहे. आज काय लाईट नाही, स्वयंपाक पण नाही झाला अजून माझा. राडा तसाच पडलाय सकाळचा. नंतर डायरेक्ट कपडे धुवून वाळू घालायची, मग नंतर स्वयंपाक करायचा.
बिस्किट घेऊन जाती. भात नसते का शाळेत?
नाही.
तुला भूक लागते का मधूनच? मग तू मधूनच खाणार का तसं?
तीच खाणार. 20 20.
20 नाही ती गुड डे. गुड डे मन बर.
गुट्टी.
गुड्डी नाही, गुड डे.
गुट्टे.
हां, बाय बाय कर आता. ह्या गाडीवर जाणार आहे.
त्या गाडी.
बाय. गोल्या आला, लवकर जा तू. गोल्या नाही तर तुला जाऊ देणार नाही बघ शाळेत. बाय गोल्या, बाय बाय हिंदे. फिरून नाही शाळेला जायचंय तुला, फिरायला नाही जायचं.
खायला.
हां, तर ते तिचे आजोबाबा आहेत माझ्या मुलींचे, म्हणजेच माझे सासरे आहेत. तर गेलेले आहे आता, सामसूम पडलेलं आहे सगळं घर. पोरी गेले की असंच होतं, शांत होतं सगळं वातावरण. तर चला बाय, उद्याच्या ब्लॉगिंगला भेटूया.